त्रिभाषा सूत्र किंवा असं काही सूत्राचा विषय नाही, परंतु म्हणजे मी जेव्हा शाळेत शिकलो त्यावेळेला पहिलीपासून सगळं मराठी माध्यमातच शिक्षण होतं आणि पाचवी नंतर आम्हाला हिंदी शिकवायला सुरुवात झाली होती आणि इंग्रजी देखील पाचवीपासून इंट्रोड्यूस झाली होती. म्हणजे तीन भाषा शिकतायत. आणि दुसरं असं की जगभरातले तज्ज्ञ सांगतात की प्राथमिक शिक्षण जे आहे ते मातृभाषेतनं दिलं तर त्याचा फायदा होतो. त्यामुळे मातृभाषेतनं शिक्षण देणं ही पहिली गोष्ट प्राथमिक शाळेपासनं. दुसरा भाग असा की आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये गेली अनेक वर्षे हिंदी शिकवलं जातं, इंग्रजी शिकवलं जातंय आणि त्याला दुसरी एक पार्श्वभूमी आहे ती म्हणजे मुंबईमध्ये बॉलिवूड. म्हणजे आता अमिताभ बच्चन यांना बॉलिवूड म्हणलेलं आवडत नाही, ते म्हणतात की आपण हॉलिवूडची कॉपी करून बॉलिवूड म्हणू नये, आपण हिंदी चित्रपटसृष्टी म्हणावं. तर ते सध्या आत्मनिर्भर वगैरे हा काळ असल्यामुळे आपण असं म्हणूया की हिंदी चित्रपटसृष्टी. तर ती हिंदी चित्रपटसृष्टी अगदी आपल्या दारात मुंबईत आहे, त्याचं मुख्य केंद्र मुंबई आहे आणि ज्या प्रमाणात मुंबईमध्ये हिंदी चित्रपट बनतात त्या तुलनेत जसं तामिळनाडूमध्ये तमिळ सिनेमे चालतील, हैदराबादमध्ये तेलुगू चालतील किंवा कर्नाटकात कानडी चालतात, मल्याळी सिनेमे चालतात, त्या पद्धतीने म्हणजे मराठी सिनेमे सकस आहेत, आशेघन व्हायला लागलेत. गेल्या काही काळात तर मराठी नाटकं आणि सिनेमे दोन्हीही आशेघन आहेत, पण तरी देखील मराठीला थिएटर मिळत नाही ही बोंब आहेच आहे. तर तसं एकीकडे शिवसेनेचा जन्म झाला तो मराठी भाषकांच्या हितासाठी किंवा भूमिपुत्रांच्या हितासाठी झाला, त्यातनंच मनसे पण आज तेच काम करते आणि एकनाथ शिंदेची सेनाही तेच काम करते. म्हणजे ते काम ते करतात की नाही माहित नाही, पण उद्दिष्ट मूळ ती आहे. आणि मराठी भाषेचा मुद्दा जसं राज ठाकरेंनी लावून धरला, अभिजात भाषेची मागणी केली आणि ती मोदींनी मान्य केली, म्हणजे जाहीरपणे त्यांच्या वर्धापन दिनाला त्यांनी मांडले आणि नंतर अभिजात दर्जा मिळाला. तसंच आता राज्य सरकारने या शैक म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण लागू केल्यानंतर यांना प्रॉब्लेम असा आला की राज ठाकरे यांनी त्यांच्या पाडव्याच्या मेळाव्यापाशी, गुढीपाडव्याच्या, वर्धापन दिनाच्या त्याच्या आधीपासून आणि त्यांचा हिंदी विरोध कायम आहे आणि ते या तिन्ही पक्षांमध्ये तुलनेने जास्ती आक्रमक म्हणून दिसतात आपल्याला, कारण ते सत्तेवर नाही आहेत. पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे एकदा मुख्यमंत्री होते, एकदा एकनाथ शिंदे होते, त्या तुलनेने राज ठाकरे कधीही सत्तेवर नाहीत आणि विरोधात राहून आक्रमकपणा जास्ती ठेवता येऊ शकतो.